कसं आहे माहिती आहे का, सध्या लगन सराई सुरू आहे आणि या लगन सराईमध्ये आपल्या मुलाचं लग्न काही करून झालंच पाहिजे असं सुद्धा अनेकांना वाटू लागलेलं आहे. मग या उन्हाळ्यात लग्न झालं पाहिजे म्हणून ज्यांचे लग्नाचे वय झालेले आहेत त्यांच्यासाठी मुली बघण्याचा कार्यक्रम सुरू आहे. पण मात्र मुली मिळत नसल्यामुळं पाहुणे रावणे, मित्रमंडळी, जवळचे नातेवाईक यांच्याकडं मुलाचा बायोडाटा बनवून पाठवला जात आहे, फोटो पाठवला जात आहे आणि आमच्या मुलासाठी मुलगी आहे का असं बघा म्हणून सांगितलं जात आहे. मग त्याच पद्धतीनं मराठवाड्यामधल्या जालना जिल्ह्यामधला एक तरुण होता, त्याचं लग्नाचं वय झालेलं होतं म्हणून त्याचा मोठा भाऊ त्याला लग्नासाठी मुलगी बघत होता. मग मुलगी बघत असताना त्याचा बायोडाटा जवळच्या पाहुणे रावण्या आणि मित्रमंडळीला पाठवलेला होता. मग बायोडाटा पाठवल्यानंतर एका महिलेचा फोन आला आणि फोन आल्यानंतर सांगितलं की आमच्याकडं मुलगी आहे आणि आम्ही तुमच्या मुलाला मुलगी द्यायला तयार आहोत. त्याचा बायोडाटा पाहून सगळं काही आवडलेलं आहे. मग आता नवरदेवाचा, होणाऱ्या नवरदेवाचा भाऊ खुश झाला, ठीक आहे, काय हरकत नाही, मुलीचे फोटो पाठवा, आम्ही तिला पाहतो आणि सांगतो असं सांगितलं. मग ते ऐकल्यानंतर त्या महिलेनं त्या व्हॉट्सअपवर मुलीचे फोटो पाठवले. आता मुलीचे फोटो पाठवल्यानंतर यांनासुद्धा मोठ्या प्रमाणात फोटो आवडले. फोटो आवडल्यानंतर मुलीला बघण्याचा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रम पार पडल्यानंतर लग्नाची तारीख ठरली, लग्न लागलं. लग्न लागल्यानंतर मुलगी घेऊन गावाकडे सुद्धा निघाले. पण आता जेव्हा गावाकडे निघाले तेव्हा वाटेतच घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपल्याला अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी राहणारा एक होणारा नवरदेव आहे, त्याचं लग्नाचं वय झालेलं होतं आणि त्याच्या भावाचं नाव सदाशिवराव होतं. आता सदाशिवरावाने त्याच्या भावासाठी एक मुलगी पाहायचं ठरलेलं होतं. त्याचा बायोडाटासुद्धा तयार केला होता, तो जवळच्या नातेवाईकांना, मित्रपरिवार लोकांना पाठवलेला होता की याच्यासाठी मुलगी बघा म्हणून. मग तो बायोडाटा पाहिल्यानंतर एका महिलेचा त्यांना फोन आला आणि फोन आल्यानंतर त्या महिलेनं सांगितलं की आमच्याकडं एक मुलगी आहे आणि ती मुलगी आम्ही तुम्हाला देऊ शकतो. मग असं सांगितल्यानंतर मुलीचे फोटोसुद्धा व्हॉट्सअपवर पाठवले. मग यांनी ते फोटो पाहिले. फोटो पाहिल्यानंतर मुलगी आवडली, यांचं सगळं काही बोलणं झालं. मग ती जी समोरची महिला आहे त्या महिलेनं सांगितलं की जर तुम्हाला प्रत्यक्षात मुलगी बघायची असेल तर मग तुम्हाला मंठ्याला यावं लागेल, कारण की जालना मंठा हे जालना जिल्ह्यामध्येच आहे. मग मंठ्याला हे नवरदेव, त्याचा भाऊ, जवळचे काही लोक मुलगी पाहायला मंठ्यामध्ये गेले. मंठ्यामध्ये गेल्यानंतर मुलगी पाहायचा कार्यक्रम झाला. मुलगी पाहिली, पसंती ठरली, सगळं काही त्या ठिकाणी त्यांचं जमलं आणि हा सगळा मुलगी बघण्याचा कार्यक्रम 16 तारखेला झाला होता. मग 16 तारखेला कार्यक्रम झाला आणि झटपट लग्न लावून टाका, लगेच लग्न लावून टाका, तयारी करा अशी घोषणासुद्धा त्या ठिकाणी केली. म्हणून 21 मार्च ही तारीख लग्नाची ठरवली. बघा, 16 तारखेला मुलगी बघितली आणि 21 तारखेला लग्न करायचं ठरवलं. मग लग्न करायचं ठरवलं, लग्नाची सगळी काही तयारी झाली आणि तयारी झाल्यानंतर त्या ठिकाणचा जो माळाचा गणपती मंदिर आहे त्या ठिकाणी लग्न लावायचं ठरवलं. 21 तारीख आली. 21 तारखेला नवरा, नवरी, नवरीचे जवळचे नातेवाईक आणि नवरदेवाचे काही मोजके लोक हे त्या ठिकाणी पोहोचले आणि त्या ठिकाणी दोघा जणांचं लग्न लावलं. आता लग्न लावल्यानंतर नवरीला सासरी म्हणजे नवरीला घेऊन नवरदेव निघाला, गाडीत बसले, यांचं वराड निघालं, सनाट जालन्याच्या दिशेने निघालं आणि जसं जालना शहरामध्ये येताच मंठा चौफुलीजवळ ते थांबले आणि त्या ठिकाणी थांबल्यानंतर त्या नवरीनं सांगितलं की माझे नातेवाईक त्या समोरच्या तिकडं गाडीमध्ये थांबलेले आहेत, मी काय करते त्यांना आत्ता भेटून वापस येते. कारण की नवरी होती, नवरीसोबत कलवरी होती, या दोघीजणी उतरल्या आणि नातेवाईकाला भेटून येते, बोलून येते असं सांगितलं. आता जशा गाडीमधून उतरल्या तसे त्या त्या गाडीजवळ गेल्या आणि त्या दुसऱ्या गाडीमध्ये बसल्या आणि बसल्या नीट फरार झाल्या. आता कुठं गेल्या, काय गेल्या, नवरदेव इकडं त्याच्या बायकोची वाट पाहत होता, कसं काय आलं नाही, कसं काय आलं नाही. जेव्हा ती फरार झाली, बेपत्ता झाल्याची बातमी समजली, तेव्हा यांनी तात्काळ जवळचं तालुका पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. प्रकार सांगितल्यानंतर लक्षात आलं की या नवरदेवाने त्या नवरीला 5 लाख रुपयाची रक्कम दिलेली होती आणि 5 लाख रुपयाची रक्कम देऊन ती नवरी विकत आणलेली होती. मग लग्न लागल्यानंतर अवघ्या 2 तासामध्येच ती नवरी, ती कलवरी पैसे घेऊन फरार झाली होती. मग या संपूर्ण लग्नामध्ये त्यांनी जे कागदपत्र पाहिले होते त्या कागदपत्रामध्ये ते आधार कार्ड हे काही सगळ्या गोष्टी पाहिल्या, त्यामध्ये ते आता नवरीचं नाव खोटं होतं, तिच्या आईचं नाव खोटं होतं, असे खोटे कागदपत्र तयार करून हे लग्न लावण्यात आलं होतं. मग त्या ठिकाणी तो पंडित कोण होता, लग्न कोणी लावलं, किती लोक होते, या सगळ्या लोकांची चौकशी करून पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत आहेत आणि मराठवाड्यामध्ये लुटेरी दुल्हन फिरत आहेत असं चित्र सध्या तरी आपल्याला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात येत आहे. बघा, आता ज्या पद्धतीनं जालना जिल्ह्यामध्ये ही घटना घडली आहे त्याच पद्धतीच्या घटना राज्यातल्या विविध भागामध्ये सुद्धा घडत आहेत. कोणी 2 लाखात नवरी आणतंय, कोणी 5 लाखात आणतंय आणि विकत आणलेली नवरी पैसे घेऊन पळून जाते, दागिने घेऊन पळून जाते आणि होणाऱ्या नवऱ्याला भोगळं करून जाते, आर्थिकदृष्ट्या त्याचं नुकसान करते. अशा घटना राज्यामध्ये, देशामध्ये मोठ्या प्रमाणात घडताना दिसत आहेत. त्यामुळं इथून पुढं सोयरीक जमवताना आपण सुद्धा सावध राहायला पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे, त्यांची चांगली चौकशी केली पाहिजे, मागच्या पुढच्या गोष्टींचा विचार करून असे लग्न जमवले पाहिजे, लग्न केले पाहिजे, असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.